आत्ता घेतलेला आहे चहा पिण्यासाठी, तर या चहा प्यायला. आणि आमचं घर आज फायनली खोलून झालेलं आहे आणि दोन्ही पण साईडने खोलून झालेलं आहे.
नाही.
इकडनं पण खोलून झालेलं आहे.
उद्या घरी जायला जायला लागेल.
चारी पण भिंती खोलून झालेल्या आहेत. तर बघा, इकडं उकळत आहे चहा चुलीवरती. तिथे तू चहा पेली का?
नाही ना, साखर टाकली.
हा? घालण्यासाठी याच्या खाली सिमेंट वगैरे झाकून ठेवलेलं होतं पावसामुळे. तसं मस्तपैकी निंबाऱ्याची हवा सावलीमध्ये. संध्याकाळचं वातावरण आहे, ढग वगैरे निघलेले आहेत, पूर्णपणे हिरवगार. तर आमचा इथे आज अर्धा डेपो खाली झालेला आहे, दोन ब्रासमधनं, कचमधनं, आणि इथे पण एक पूर्ण आहे. आणि फायनली एवढं काम झालेलं आहे आज. दोन चौकटी वगैरे उभ्या राहिलेल्या आहेत आणि दोन्ही साईडच्या अर्ध्या अर्ध्या समोरची आणि साईडची अशी अर्धी अर्धी भिंत पण बांधून झालेली आहे. संध्याकाळचं छानपैकी या साईडला, त्या साईडने पण एक चौकट उभी केलेली आहे आणि समोर अशा दोन चौकटी उभ्या केल्या आहेत. आणि इकडनं सुद्धा साईडने एक चौकट बसवलेली आहे. इकडचं पण काम बाकी आहे अजून. तर आता उद्या किती काम होणार आहे काय माहीत नाही. आणि छानपैकी असं वातावरण आहे संध्याकाळचं शेतामध्ये. कावळ्यांचा पण काव काव आवाज येत आहे, मोर पण आवाज देत आहेत. हां.
कड्या कशा लावायच्या?
हां.
वल नाही, कड्या कशाला?
कुठं वल नाही येत?
याला हे दोन्ही साईड नाही बी.
आणि मग एकाला नाही आहे काय?
वळकण आहे पण वर नाही.
ते ड्रिल मशीन बनवतील एखाद्या वेळेस.
हा पेढा काय याच्यावर ठेवला होता का?
ते चौकटींला ठेवले ते तिथं पेढे. अर्धा अर्धा ठेवला. तर आत्ता घरी जाण्याची वेळ झालेली आहे. तर चला जाऊया घरी, जाऊन आंघोळ वगैरे करून फ्रेश व्हायचं आहे आणि आराम करायचा आहे, जेवण वगैरे बनवून.
जनावरं पण संध्याकाळची वेळ आहे, त्यामुळे घरी चाललेली आहेत आणि आता आम्ही पण जाणार आहोत. तर फायनली आमचं जुनं घर खोलून तयार आहे. सासूबाईंची चालली आहे चूल पेटवायचं काम, आंघोळीला पाणी ठेवायला. त्या मुक्कामाला इथंच राहतात. कोणता अंडा गळतोय?
2 दिवस नाही गळाला, आज पका गळत होतं. कसं काय गळत सुटलं काय माहिती,
खाली गळतोय का?
काय माहिती कुठं गळतोय, त्याच्यावर गळतोय मग तो कुठं गळतोय काय माहिती. ते तर ते पेटानं पाणी गळून गळून ते कुठं पेटतोय.
कुठं गळतोय?
काही टिपकतो इकडं हा.
हा, ते इडून निघत आहे पाणी.
ठेव बरोबर, का वाकडा नको करू.
तर चुलीवर ठेवलेलं आहे पाणी आंघोळीला आणि आत्ता आमची चालू आहे तयारी घरी जाण्यासाठी. चपात्या किती उरल्या? जर आमच्या एवढ्या चपात्या उरल्या आहेत, संध्याकाळी चपात्या बनवण्याची गरज नाही. उरलाय का? अर्धाच ठेवू काढून, तेवढं नाही खाणार. मस्तपैकी पपई पण आहेत, कांदे पण आहेत जेवणासाठी, पिकलेली पपई. आता जे इथे मुक्कामी माणसं राहतात त्यांच्यासाठी जेवण काढण्याचं काम चालू आहे.
काय कढाई फडाई आणली अशी म्हणजे कालवण गरम करीत माणूस.
त्याच्या टोपशीत करावं, उद्या का नाही लागत.
परत ती काठी ठेवावी.
चांगला घसून टाकल्यावर कायच होत आहे. गुरतुल्याला बघा किती सुंदर अशी फुलं आहेत. काय म्हणते?
साबण आणायला लागेल भांड्यांची.
तिकडं मी काल कपडे धुवून ठेवले, निरमा साबण आहे ना खिडकीवर ठेवेल तिकडेच बाहेर, ती यायची घेऊन. तर हंडे वगैरे आवरले आहेत आता. तर चला, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, कमेंट करा. तर चला, बाय.